क्या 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 क्या.
हाय, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी आहे तुमची लाडकी प्रतीक्षा. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Pratiksha's corner YouTube चॅनलमध्ये. तर आता मी चालले मंदिरकडे, तर हनुमानजीच्या मंदिरमध्ये. तर त्यांच्यासाठी प्रसाद म्हणून आम्ही आता केळी घेतोय. पप्पाची तर केळी घेऊन झालेली आहे. आता आम्ही मंदिराकडे जातोय. इकडे कन्स्ट्रक्शन चालू आहे. आम्हाला काय माहीत नव्हतं, कारण खूप दिवस झाले आम्ही काही व्हिजिटच केलं नाही. तर आज पप्पाला टाईम भेटलेला म्हणून आम्ही आलतो. तर चला मध्ये. दादा इकडं केळी ठेवतोय आणि आता आम्ही ब्लेसिंग्स घेतोय. पप्पा पाय पडतात ते. इकडं शनी महाराजांचं पण मंदिर आहे. तर चला शनी महाराजांचे पाया पडायला. पप्पा आणि दादा आता शनी महाराजांचे पाया पडायला मध्ये जातात ते. बाहेर आलो तर काहीतरी खाऊन जाणार असतं. आम्ही इकडं ओम कच्ची दाबेलीमध्ये आलेलो दाबेली खायला. तर चला मध्ये. पप्पा ऑर्डर देतात ते. दादाने इथं कुपन दिलेलं आहे. आम्ही आता वेट करतोय दाबेलीसाठी. आपली दाबेली आलेली आहे, तर चला खाऊन घेऊ. मम्मीला दाबेलीचं पार्सल घ्यायचंय, तर दादा आता कुपन अंकलला देतोय पार्सल घेण्यासाठी. आणि नंतर पार्सल बनलं की आपण घरी जाऊ. आपली दाबेली पॅक झालेली आहे, तर चला घरी.
चलो.
तर दादा आता दूधचं पॅकेट घ्यायला माऊली किराणा स्टोअरमध्ये जातोय.
और सदाम भाई, और मजे में हाँ? इसका यूट्यूब का चैनल है ना, vlog बनाती रहती है.
<laughs> हॅलो.
मजे में.
जाना खाना वाना खा लीजिए.
हाँ, आज जल्दी चले गए.
सुबह सुबह तुम्हारा जलवा आया था, आए थे क्या?
हम्म.
जेवण झालं?
हा?
जेवण जेवण करून फिरायला.
अरे बापरे बापरे, युट्यूबर युट्यूबर युट्यूबर, कधी मध्ये डान्स बघायला भेटतं आम्हाला शेळके मॅडमचे फेसबुकवर.
हा. घ्या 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 घ्या. हा मग हा.
हा.
फेसबुकला टाकली का?
बाळा, अरे पाऊस आहे ना.
मग आता त्याला पावसाचं त्याला काय प्रॉब्लेम आहे?
हम्म.
याला काही नाही होत, ओलं ओलं व्हायचं काही नाही.
हा? नाही ना, काही नाही, काही नाही प्रॉब्लेम. हा
मस्त घेऊन दिलं हे.
नको आलं.
मग हा हा
गिम्बल आहे ना ते, गिम्बल आहे ना, गिम्बल म्हणतात ना त्याला.
हा, गिम्बल, ट्रायपॉड.
नाही नाही काय हा मग
हा, ट्रायपॉड नाही, ते ट्रायपॉड आहे ना, ते ठेवायचं असतं, ते गिम्बल
हा, हे
मग याला स्टँड
म्हणतात.
ठेवायला पण आहे.
काय म्हणतात दोन्ही.
चालतंय.
हा, हो, टू इन वन.
टू इन वन आहे.
आणि मी काय त्याला आता एक्सटेंड करतो, फोटो चालू होतो, व्हिडिओ व्हिडिओ चालू होते.
हा, सर्व पाहिजे त्या सर्व गोष्टी.
दूध पण जाते.
ब्लूटूथ आलाय ना हे?
हा हा हा.
ब्लूटूथ वाला आहे ना हे? हा, वायरची भानगड नाही आहे.
हो.
नाही का?
नाही ना.
हा हा.
डायरेक्ट वायरलेस.
मग झाले जेवण वगैरे?
हा, आम्ही जेवण करून फिरायला निघालो.
शतपावली चालू आहे म्हणा.
हम्म.
तर आम्ही घरी आलेलो आहे. मम्मी आता मम्मीसाठी आणलेली दाबेली काढतीये.
आपल्या नदीच्या तिकडचीच आहे ना?
हो.
त्यांची दाबेली खूप छान असते, मला आवडते त्यांची.
हम्म. हमेशा तिकडूनच घेतो आपण.
हम्म.
टेस्टमध्ये एकदम भारी असते.
हा ना. तिथं खायला खूप छान लागते इथं.
हम्म.
गरम गरम राहते ना.
हां, आता थंडी झाली असेल.
थंडी झाली, पाऊस येतोय ना.
हम्म. आम्ही पावसात भिजून आणली आहे तुझ्यासाठी दाबेली.
हो हो, तुम्हाला खायचीच होती.
<laughs>
तुम्हाला खायची होती म्हणून माझ्यासाठी आणली.
आजचा vlog मी इथंच सेंड करते. ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटू पुढच्या vlogमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.